मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जनन्य पाटील अजूनही ठाम आहे उपोषण सोडल्यानंतर पाटलांनी पुन्हा एकदा राज्यभर सभा घ्यायला सुरुवात केली अशा सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर जरांगेंनी आपली आधीही स्पष्ट केलं त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधी ही मागणी पूर्ण करावी अन्यथा नाराजीला लाट उसळेल असा इशारा पाटलांनी यावेळी दिला आहे आपणच मोठं केलं परंतु आपल्याच नरडीवर जर सुरी ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांकडून होणार असला जी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी ती ला करावी लागणार आहे दोन हजार बाराच्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर आचारसंहितेच्या अगोदर त्यांना ती करावी लागणार आहे हा मिटल्याशिवाय सरकार निवडणुका नाही घेणार सरकारला आचारसंहिता जागायचा अगोदर जी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजावणी ती करावी लागणार आहे कारण अधिसूचना हे त्यांनी काढलेली आहे आणि दोन हजार बाराच्या कायद्यात जर दुरुस्ती करायची असली तर आचारसंहितेच्या अगोदर त्यांना ती करावी लागणार आणि ते करतील कारण मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न हा मिटल्याशिवाय सरकार निवडणुका नाही घेणार असं वाटत नाही आम्ही नऊ तारखेपर्यंत वाट बघायचं ठरवलं आहे नऊ किंवा दहा तारखेला आम्ही घोषणा करण्याच्या तयारीत परंतु अगोदरच उपयोग नाही म्हणून आम्ही वाट बघतोय शंभर टक्के करतील कारण आधी सूचना त्यांनी काढलेली आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेब याच्यात लक्ष घालतील आता समाजाला मराठा समाजाला आडवं चालण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस साहेब करणार नाहीत ते नक्कीच आता याच्यात लक्ष घालून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील नसता विनाकारण सगळ्या सरकारला मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे आणि ही लाट त्यांना परवडणारी नसणार आहे भाजपच्या वरिष्ठ लोकांना आता कसं आहे जाणून बुजून एखादा जर एखाद्या समाजाविषयी तुम्हाला द्वेष करायचा असेल आणि त्या रोषानं त्या भावनेनं जर वागायचं असेल तर त्याला विनंती करून आणि सांगून उपयोग होणार नाही त्यासाठी आपल्याला त्याच्यावरती उपचारात्मक प्रक्रिया राबवावी लागणार आहे आणि ते समाजाला आता था ठरावं लागणार आहे आपणच मोठं केलं परंतु आपल्याच नरडीवर जर सुरी ठेवण्याचा प्रयत्न फडणवीस साहेबांकडून होणार असला तर समाजाला याला कुठंतरी विचार करावा लागणार ती तर खरं त्यांचीच जबाबदारी कारण आधी हो कारण ते सूचना त्यांनी काढली आणि सहा महिने समाजानं त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे एकदा जर ते समाजाच्या मनातून उतारले तर पुढच्या पायऱ्याचं नाव गळवे आणि तर फडणवीस साहेबांनासुद्धा याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं कारण फडणवीस साहेबांनी जर याच्यात आता लक्ष नाही घातलं नुसते लोक अटक करण्याच्या मागा लागून त्यांचा जर काही गैरसमज झाला असला की मी केसेस करून निष्पाप लोकांना गुतवीन आणि समाजात थांबल तर थांबत नाही आहे परिणाम ना उलटा झाला आहे समाज मला एक मोठी फळी तयार झाली त्यांच्यामुळे ज्यांच्यावर निष्पाप लोकांना गुंतवण्याचा प्रयत्न केला ते लोकं मला येऊन म्हणायला लागले आता आम्ही आधीमध्ये नव्हतो आता आम्हाला जर गुंतवलेच तर हो आता हो द्या काय व्हायचं ते म्हणजे ते एक फळी निर्माण करून द्यायला लागले तुला आणि त्यांच्याविषयी एक नाराजी लाट उचलणारे त्यांनी समजून घ्यावं मी विनंतीपूर्वक त्यांनाही सांगतोय की त्यांनी जरा समजून घेणं गरजेचं आहे नसता आता तू तुला न मग आय इकडे सोडला का आता मराठ्याकडे पार तोच तुला सुचाना इकडं ना घुसवणार गप झप भाकरी खाऊन जास्तीत जास्त दी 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 मग सरकारला कळत नाही का सहा महिने झालं समाज त्यांचा सन्मान करतोय मग मागणीच काय तुम्ही म्हणला ती तुम्ही म्हणले हैदराबादचं गॅजेट घेऊ बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेऊ केसेस मागं घेऊ आणि सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करू साधा सोपा प्रश्न आहे मला राजकारण करायचं नाही माझा तो मार्ग नाही तुम्ही बोलल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यावी विनाकारण माझ्या नादी लागू नये एक तर त्यांनी चूक केली नादी लागून त्यांची एकतर चूक झाली ओळखिण्यात त्यांनी आणखीन तरी विनाकारण माझ्या नादी लागू नये त्यांनी गोळी गुलाबीन हा प्रश्न मार्गी काढायचा प्रयत्न करावा हे त्यांना मी दुसऱ्यांना विनंती करतो आत्ताच्या आत्ता नसता याची नाराजी लाट एवढी उचलणार आहे की तुम्ही जी माझ्यावरती एस आय टी नोंद नेमली आणि एक शेतकऱ्याचा पोरग सामान्य मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून लढतं तुम्ही या सी टी नेमली ज्यांच्यासाठी तुम्ही नेमायला पाहिजे होती सुगंधी अगरबत्ती असल्यासारखे तुमच्या आजूबाजूला हिंडते ते हजारो करोड रुपये गोरगरीब जनतेचे लुटलेले लोक तुमच्या आजूबाजूने जसं काय त्या देव देव देवतांपुढं सुगंधी अगरबत्त्याला तसे हिंडायला लागले ला आणि आम्ही प्रामाणिकपणे समाजाचं काम करतो तुम्ही या साईट नेमायला लागले त्यामुळे समाजात प्रचंड रोष गेला त्यांनी सगळ्या स्वर्यांचे देवा आम्हाला राजकारण करायचं नाही मी शब्द देतो हेच मराठी त्यांना डोकार घेऊन नसते त्याचं कारण पण तसंच मराठ्यांची ती मागणीच नाही मराठ्यांची मागणी हो बी शरक्षणातून सगळ्या स्वर्यांची बरं दिलं हरकत नाही हे दोन अडीचशे मराठ्यांसाठी लागतं ते काय सगळ्या मराठ्यांसाठी नाही दोघा तिकांची मागणी दो दोन अडीचशे मराठी ते घेणार आहेत पण तरीही दोन अडीचशासाठी जर भांडायचं ठरलं तर एखादी जात जर मागास सिद्ध झाली तर तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत असतं यांनी वेगळा प्रवर्ग करण्याची गरज काय प्रश्न असा लोकसभेच्या बाबतीत कोणाचा पर्याय नाही राजकीय मार्ग माझा नाही आहे पण सगळ्या सोयाऱ्यांची मी अंमलबजावणी घेणार किती खेटायची वेळ आली तरी चाल लोकसभेच्या पूर्वीच घेणार नसता त्याचे परिणाम नाराजीचे लाट देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब घेणार नाहीत कारण ही पहिला पूर्वीचा मराठा हातात राहिलेला नाही स्वतःच्या मुलासाठी तो सज्ज झाला मुख्यमंत्री असे म्हणले होते की जोपर्यंत मनोज हे सामाजिक कार्यकर्ते होते त्यासोबत मी त्यांच्या पाठीमागे होतो मात्र ते आता राजकीय भाषा बोलत आहेत त्यामुळे आता मराठा समाज किंवा मुख्यमंत्री म्हणून मी त्यांचं समर्थन करणार नाही किंवा त्यांची भाषा खपून घेतली जाणार नाही नाही ते खपून घ्यायचे का नाही ते बघू